मी सुषमा बाजीराव दराडे बोलते. काल आमच्या जमिनीच्या संदर्भात साहेबराव भांगरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललं होतं की ह्या जमिनी त्यांनी खोट्या बळकवलेल्या आहे लोकांच्या, असं त्यांनी तिथं स्टेटमेंट केलेलं होतं. तर चंदगीरवाडी येथील आमची ती जमीन आहे, त्याची खरेदी विक्रीची जी प्रक्रिया आहे तिचं पेपर नोटीस आणि पेपर नोटीस सब रजिस्टरसमोर ती खरेदी विक्री झालेली आहे. सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून तिची त्या जमिनीची खरेदी विक्री झालेली आहे. तसंच या व्यक्तीला काहीच ज्ञान नाही आहे त्याबद्दल. ती जमीन भोगवटदारा 1ची आहे का 2ची आहे हे बघण्यासाठी सरकारमध्ये सरकारने माणसं ठेवलीत, ऑफिस आहे, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, कलेक्टर ऑफिस आहे. ती लोकं बघतील ना ही जमिनीची जी प्रक्रिया आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे किंवा नाही, याची शहानिशा करायला सरकार शासनाची माणसं आहेत. पण काल ज्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्याविषयी जी खोटी माहिती ज्यांनी बोलून प्रसारित केली आहे त्यांच्यावरती आम्ही अब्रूनुकसानीचा गुन्हा दावा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जे कालचं जे स्टेटमेंट आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवावा आणि त्यांचे जर स्टेटमेंट चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ठिकाणी आम्हा तिघा जणांची जमीन आहे, सुमन दराडे असेल, सत्यजित बाळासाहेब आरोटे आहे, यांच्यासुद्धा त्या ठिकाणी जमिनी आहेत. आणि जर खरंच हे जर त्यांनी प्रूव्ह करून दाखवावं आणि जर हे त्यांचं स्टेटमेंट जर चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही.
मी सुनीता हरिचंद्र आव्हाड, एकदरे गावाचं नाव आमच्या. आणि जी जमीन आम्ही दिली आहे ती जमीन आमची वडिलोपार्जित होती आणि रीतसर आम्ही कागदपत्र करून त्यांना दिलेली आहे आणि त्याचा मोबदला आम्हाला मिळालेला आहे. आणि जे काय आहे ते आम्ही सहखुशीने झालेलं आहे. आमच्यावर काही दडपण नाही, काही नाही, कोणी काय आम्हाला बोललं नाही, काही नाही. रीतसर आम्ही कागदपत्रित आमच्या नावाची जमीन आम्ही त्यांच्या नावावर केलेली, त्यात काही विशेष नाही.
नमस्कार, मी आव्हाड दत्तात्रय बाबू, राहणार नाशिक, माझं गाव एकदरे, तालुका अकोला. मी दराडे साहेबांना माझी जी जमीन होती ती मी त्यांना विकलेली आहे. त्यांच्याकडून जो पैसा मला पाहिजे होता, मोबदला जो पाहिजे होता जमिनीचा, तो मी त्यांच्याकडनं घेतलेला आहे. आणि मी कोणाच्या दबावाखाली किंवा कोणाच्या अंडरमध्ये ही जमीन विकलेली नाही आहे. काय दुसरी गोष्ट असं, बाकीचे जे लोकं बोलतात त्याच्याबद्दल मला काही फरक पडत नाही आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे जर कागदपत्र स्वतःचे जर असतील तर मग त्याने आम्हाला बोलू शकतं, पण त्यांच्याकडे जर कागद नसतील तर बोलू शकत नाही ते. बस.
चालेल ना?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक बाळू आव्हाड, सध्या राहायला मुंबई, गाव एकदरे. काल एक पत्रकार परिषद मी अकोले न्यूजला बघितली. त्यामध्ये अशी स्टेटमेंट होती की माननीय बाजीराव दराडे साहेबांनी एकदरे गावातील काही जमीन बळकावलेली आहे. पण ज्यांनी स्टेटमेंट दिलेली आहे त्यांनी मला वाटत नाही की पूर्णपणे चौकशी करून ती स्टेटमेंट दिलेली आहे. दराडे साहेबांनी जमीन घेतलेली आहे, पण ती कशी कायदेशीर रीतसर कागदोपत्री करून ती जमीन घेतलेली आहे आणि ती जमीन आम्ही स्वतः आमच्या स्वमर्जीने स्वखुशीने त्यांना आमच्या आर्थिक गरजेपोटी विकलेली आहे. त्यामुळं त्या जमिनीबद्दल त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेणं हे खूप चुकीची गोष्ट आहे. आणखी एक गोष्ट, त्या स्टेटमेंटमध्ये मी असं ऐकलं की कुणीतरी बोललं की मेंढकरांना कळवलं नाही, आजूबाजूच्या लोकांना कळवले नाही. जर ज्या लोकांच्या त्या जमिनीमध्ये नावच नाही आहेत तर त्यांना कळवण्यात अर्थ काय? आणि आणखी एक गोष्ट अशी की तिथं असं म्हणतात की दराडे साहेबांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे, बळकावली जमीन, असं तिथं काहीच झालेलं नाही आहे. आम्ही तीन व्यक्तींनी आमच्या कुटुंबाने आमच्या आर्थिक गरजेपोटी त्यांना जमीन विकलेली आहे. आणि जर त्या विकलेल्या खरेदी विक्रीबद्दल कुणाला जर काही डाऊट असेल तर त्यांनी अकोल्याच्या सब रजिस्ट्रारमध्ये जाऊन ते बघून घ्यावं, त्या जमिनीची काय कशी खरेदी विक्री झाली त्याची चौकशी करावी आणि जर त्याच्यामध्ये काही डाऊट असेल तर त्यांनी पुढची कारवाई करावी. बस, बाकी आम्हाला याच्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही आहे. नमस्कार, धन्यवाद.
माझे नाव सचिन रामभाऊ भांगरे, राहणार पिंपळदरावाडी. हे पिंपळदरावाडी बंधाऱ्याचं काम मंजूर होऊन आलं. त्याच्यात हे शेतकऱ्यांनी काम बंद पाडलं. असं पाडलं की तिथं त्या बंधाऱ्याला, हे साठवण बंधाऱ्याला तिथं मोजमापणी केली नाही. त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे तिथं काही चुनाट लावावा, झेंडे लावावा. ते प्रत्येकाला कळालं पाहिजे शेतकऱ्यांची किती जमीन जाती किती जात नाही, त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांनी ते काम बंद केलं. काही पुढारी राजकारणाच्या आहारी जातात, पण मग त्यांना एवढं कळत नाही का आपण शेतकऱ्याची फसवणूक करतोय म्हणून. कालची कवयनं बाईट केली त्यांनी, पण ती चुकीची केली. काल त्यांनी हे सहमतीपत्र केले, स्टॅम्प बनवून केले, पण कोणालाच असं सांगितलं नाही की मी काय करतोय काय नाही. वाचूनच दाखवलं नाही, फक्त सह्या घेतल्या, रिकामे होऊन गेले. पोलीस स्टेशनला जाऊनसुद्धा फक्त जबाब न देता फक्त सह्या केल्या, निघून आले. एवढं पण चुकीचं करू नका असं माझं म्हणणं आहे. कारण मी सरपंच या नात्याने बोलते, गावचा सरपंच आहे मी, त्या नात्याने बोलते, शेतकऱ्यांची फसवणूक कुठं झाली नाही पाहिजे.
माझं नाव किरण गोविंद भांगरे, मी राहणार पिंपळदरावाडी.
आमच्या गावामध्ये पिंपळदरावाडीमध्ये धरणाचं काम चालू होणार साठवण तलावाचं, तर त्या ठिकाणी काही धरणाच्या अशा समस्या आहेत का काही लोकांची याची मंजुरी म्हणजे असं मोजमाप करेल नाही, परत काही लोकांकडून असं लिहून पण घेतलं नाही का तुम्हाला त्याचं मोबदला भेटेल का काही हे होईल, तर ते कोणालाच काही माहिती नाही. तर तिथं पण काही ठिकाणी जुने खोटे कागदपत्र करून आणि सह्या खोट्या करून मयत म्हणजे माझे बाबा आहेत त्यांच्या मयत आहेत ना, त्यांच्या खोट्या सह्या करून इंग्लिशमध्ये सह्या करून ते खोटे कागदपत्र पुढं नेऊन आणि त्यांनी काम चालू केलं होतं. तर ते काम आम्ही स्वतः जाऊन तिथं बंद केलं. पण आमचं असं म्हणणं आहे आम्हाला मोबदलाही भेटावा आणि आम्हाला धरण पण पूर्ण व्हावं असं आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
धरण झालंच पाहिजे.
धरण झालंच पाहिजे. आणि काल जी परिषद झाली ना इथं, तर ती परिषद अशी झाली तर त्यांचं राजकारण वेगळं ठेवून शेतकऱ्यांचा वेगळा मुद्दा मांडून त्यांचं राजकारण साईडला ठेवा आणि आमचं शेतकऱ्यांचं पुढे घ्या आणि ते व्यवस्थित करून द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, बाकी काहीच नाही.
पुढे घ्या.
माझं नाव चंदर चंदर आयलाजी आव्हाड. माझी जमीन बंधाऱ्यामध्ये जाते. माझ्या पायामध्ये जागा आहे, माझी पाया जिडं आहे तिथंच माझी जागा आहे, तिथं माझी वाटणी येते. आणि त्याचा मोबदला मला आधी सांगावा का बा हे तुझं भेटेल म्हणून असं. आणि आजपर्यंत मला कोणी विचारलं नाही का इथं बंधारा करायचा आहे. सगळेच म्हणतात बंधारा करायचा आहे, माझी काही हरकत नाही बंधाऱ्याला, पण माझा पॉईंट मला आधी सक्षत करून सांगावा बुवा, कोणी करा बंधारा, त्याचं माझं म्हणणं नाही, असं माझं म्हणणं आहे.
याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं?
त्याच्यावर काही सांगायचं नाही मला. ते त्यांची त्यांची भावकी आहे, ते त्यांनी एकमेकावर आरोप चालले त्यांचे, ते त्याच्याची काय मला गरज आहे.
आता ते पण म्हणतात धरण झालं पाहिजे, तुम्ही पण म्हणता धरण झालं पाहिजे,
हा, मग कालही मी बोललो ना धरण झालंच पाहिजे, कालही बोललो.
त्याच्यामध्ये गट का झाले तसे?
गट का झाले ते त्यांनाच माहिती, सरपंचाला माहिती. हा सरपंच का आज झाला, तो सरपंच काल झालाय, त्यांच्यामध्ये काय वाद निर्माण झाली आपल्याला काय सांगता येणार आहे. मी चंदगीरवाडीचा राहणार आहे, मी काही पिंपळदरावाडीचा राहणार नाही. मग हे पिंपळदरावाडीनंच ह्या गटाचं काय विभागणी केली, कशी केली हे त्यांनी सांगा, मला काय सांगता येणार आहे. मी काय सांगणार आहे त्याच्यामध्ये.
बाजीराव दराडेंना जो आरोप झाला त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही? त्यांनी खंडणी मागितली असं त्यांच्यावर आरोप झालेला आहे, त्याच्यावरती काय म्हणणं आहे?
ते मला काही माहिती नाही.
सोपा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या जमिनीचा मोबदला मिळाला का?
हा, बस नाही मिळाला, नाही.
नाही मिळाला. मग आता तुमची काय मागणी?
माझी तीच मागणी आहे का माझ्या जमिनीचा मोबदला मला मिळाला पाहिजे आणि पुढचं कामाला सुरू करावं असं.
जोपर्यंत मोबदला मिळणार नाही तोपर्यंत कामाला सुरुवात करू नये, मागणी.
हा, माझ्या का हा बरोबर.
याच्यावर वाक्य.
माझं नाव पांडुरंग देवराम भांगरे, राहणार पिंपळदरवाडी, माजी सरपंच. हे चालू वर्षी हे प्रकल्प मंजूर झालेला आहे पिंपळदरावाडीचं धरण. तर त्या धरणामध्ये माझी 2 एकर जमीन जाते, त्याच्यामध्ये साठवण बंधाऱ्यामध्ये पायामध्येच माझी स्वतःची जमीन जाते. पण आता काही पुढे येऊन लगेच नाही फळाचं लगेच चालू करायचं, अजून त्याची मोजणीच नाही, सुना टाकेल नाही, माझी जमीन किती जाते मलाच माहीत नाही ना. सर्व शेतकऱ्यांचा माझ्या स्वतःपुरतं नाही, सर्व शेतकऱ्यांकरता मी लढतोय. पण त्यांनी जर मी शेतकऱ्यांचा विचार करायला पाहिजे का नाही? एक जण येतो लगेच नारळ फोडायला, मग ही कुठली पद्धत काढली? तेव्हा आम्ही पायामध्ये माझी स्वतः जमीन जाते, मी काम सुरू होत देणार नाही. बंधारा होण्याला काय अडचण आहे माझी, पण गमत काय आहे, अजून मोजणी झाली नाही ना. जमीन तर मोजायला पाहिजे का नाही? माझी किती जाते मला माहीत नाही, सर्व शेतकऱ्यांना माहीत झाली पाहिजे माझी जमीन किती किती क्षेत्र जाते, त्याप्रमाणे सर्वे होऊन चुना मारायला पाहिजे. नंतर तुम्ही चालू करा ना, मोजणी करा अगोदर, उठून लगेच चालू करायचं म्हणजे ही कुठली पद्धत काढली? आणि शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला 2 रुपये भेटले पाहिजे जमिनीचा मोबदला. मोबदला तर महत्त्वाचा आहे ना, आमचा कोणी विचार करेल? काम होऊन गेलो.
या धरणाला कधी मंजुरी मिळाली काय माहित आहे तुम्हाला?
धरणाला या धरणाकरता साहेब सन 2012पासून या धरणाकरता आम्ही लढतोय. माननीय पिचड साहेब, दराडे साहेब यांच्या प्रयत्नातून हे धरण उभं राहिले आणि आज हा काल पुढे आले लगेच चालू करा म्हणतात. कुठली पद्धत आली नाही?
हे काम सुरू व्हावं म्हणून तुमच्या काही कोऱ्या स्टॅम्पवर काही सह्या घेतल्यात का?
नाही ना, आम्ही नाही स्टॅम्प केलेले.
नाही ना?
काही लोकांना फसून त्यांना स्टॅम्प करून खोटं नाटक करून ते काम चालू काय करता उद्या केलं ते.
आता काम सुरू झालंय का?
नाही नाही, आम्ही बंद केलं ना काम. माझ्या जमिनीचा मला मोबदला भेटला पाहिजे ना, तशी कशी काय चालू करते मी काम?
तुमच्या काही लोकांची संमती असल्याचं ते सांगताय, पण तुमची संमती नाहीये.
काम होण्याला माझी अडचण नाही, पण मोबदला मला भेटला पाहिजे.
गोविंद भोरू भांगरे, पिंपळदरावाडी या ठिकाणी राहणारा. मग काल माझी भाऊजाईला त्यांनी बोलून आणलं इथं, तिला लिहिता वाचता येत नाही सर. आणि त्याच्यातून माझे मोठे भाऊ वारलेले ते. कमीत कमी तुम्ही जर आणलेले तर तुम्ही वाचून दाखवायला पाहिजे का नाही तो पॉईंट, का तुला मोबदला भेटणार आहे किंवा नाही, हे तर माहीत पाहिजे का नाही समोरच्या माणसाला. त्यांनी कोणतीही गोष्ट न सांगता त्या बाईचा अंगठा घेतलेला आहे त्या स्टॅम्पवरती. हे असं हे मला मान्य नाही आहे. आम्ही जागेवरती असून सुद्धा आम्हाला जर त्यांनी फोनसुद्धा केला नाही, जरी मी नाशिकला राहतो पण कमीत कमी फोन करायला पाहिजे. ह्या पोरांनी मला काल फोन करून सांगितलं, नाना असं असं झालेलं आहे, तुम्हाला यावं लागते.
माझी कोणतीही या धरणाला अडचण नाही आहे. फक्त जेवढे शेतकरी त्या पाणी क्षेत्रामध्ये जाणार आहे ती जमीन शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांना सर्वांना तो मोबदला भेटला पाहिजे. आणि हे झालेलं जे प्रकरण कालचं आहे हे सर्व फसवणुकीचा कार्यक्रम केलेले आहे त्या लोकांनी. न कोणती माहिती देतात त्यांना इथं आणलेलं आहे. एक एक माणूस मध्ये नेऊन प्रत्येकाचा अंगठा घेऊन त्यांना बाहेर काढून दिलेले आहे. त्या बाईला जर वाचता येत ना तर माहिती सांगायचं का काम कोणाचं आहे, त्यांचं आहे का नाही, वाचून दाखवायला पाहिजे स्टॅम्पचं त्यांनी. तर एवढंच धरण चालू व्हायलाही पाहिजे आणि मोबदला हा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. आम्ही फक्त आमचंच नाही बोलतो, जेवढे शेतकरी त्या क्षेत्रामध्ये जातील तेवढ्यांना मोबदला भेटला पाहिजे.
सदुगोपाळा बांगरे, पिंपळदरावाडी. आणि आमची जमीन जाते तर चुना टाकून द्यावा, कोणाचा आरा जातं का दोन आरा जातं तेव्हा आम्हाला येड्या मुखाला कळल. तिडून तळ्याला सुरुवात करावा, प्रत्येकाला त्याचा लाभ भेटावा.
धरण झालं पाहिजे ना?
धरण झालाच पाहिजे.
तुमची किती जमीन जाती?
आता मोजल्याशिवाय नाही.
माझे नाव गुलाब नंदू भांगरे, राहणार पिंपळदरावाडी येथील रहिवासी आहे मी. गेल्या 2012पासून पिंपळदरावाडी या धरणाचे हे चालू आहे, धरणाचं काम, ते मार्गी लावण्याचं काम चालू होतं. त्यासाठी दराडे साहेब, पिचड साहेब आणि लोखंडे साहेब यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे कुठेतरी. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अनेक जमिनी जातात त्या ठिकाणी. तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमची जमीन तर जाते, धरण पण व्हावं, सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे धरण व्हावं, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्या शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला दिला नाही किंवा दिल्याचे आश्वासन पण दिलं नाही त्या लोकांना. त्यांचं एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्यांचं की त्या लोकांना ज्यांच्या जमिनी जातात त्यांना धरणग्रस्ताचा दाखला देण्यात यावा आणि त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळावा. धरणग्रस्ताचा दाखला यासाठी की जेणेकरून त्या धरणग्रस्त लोकांच्या मुलांना कुठेतरी नोकरी भेटावी, त्यासाठी त्यांना हे धरणग्रस्ताचे दाखले दिले पाहिजे आणि त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. फक्त धरणग्रस्त दाखले भेटले पाहिजे आणि त्यांना मोबदला भेटला पाहिजे. आणि जे रीतसर आहे ते त्या ठिकाणी चुना बिना टाकून कोणत्या शेतकऱ्याची किती जमीन जाते ते शेतकऱ्यांना समजलं पाहिजे.
हे जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे त्यातच दराड्यांवर गुन्हा दाखल झाला आहे, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
ते सर्व राजकीय दृष्टीतून होऊ राहिले, त्याकडे आम्हाला काही घेणं देणं. या राजकारणाच्या याच्यामध्ये शेतकरी भरला जाऊ राहिला आहे. शेतकऱ्यांचं माझं एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांना कुठल्याही भरले जाऊ नये, त्यांना मोबदला मिळाला पाहिजे.
माझं नाव किरण गोविंद भांगरे, मी राहणार पिंपळदरावाडी येथे राहतो. तर आता माझा मुद्दा असा आहे का आमच्या इथं धरण होणार आहे पिंपळदरावाडी येथे, तर तिथं काही लोकांच्या म्हणजे काही शेतकऱ्यांच्या अशा समस्या आहेत का त्यांच्या त्याच्या जमिनी जात्या ती त्याच्या मोबदल्या त्या जमिनीच्या मोबदल्यात त्यांना मोबदला भेटला पाहिजे. मोबदला भेटून परत आमच्या धरणाचं काम पण पूर्ण झालं पाहिजे. पण आमच्या इथे काही राजकारणी लोक आहेत जे असे आहेत का ते दोन याच्यामध्ये विभागले ती, तर मग दोन याच्यामध्ये विभागल्यामुळे त्यांनी काल एक कॉन्फरन्स परिषद घेतली. त्यामध्ये आमच्या लोकांना काही लोकांना तिथं नेलं, त्यांच्याकडनं स्टॅम्पवरती कोऱ्या स्टॅम्पवरती सह्या घेऊन त्याच्यावर असं लिहून घेतलं आहे की आमची जमीन आम्ही बुडीत्याच्या याच्यात शासनाला देणार आहे. पण आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं तसं नाही, आमच्या जमिनीला आम्हाला मोबदला भेटला पाहिजे. आता हे माझ्यासोबत आहेत, यांची पण जमीन जाते, यांची जमीन जाते, यांचंसुद्धा ते त्या स्टॅम्प पेपरवर सही घेऊन आणि हे करेले. तर ते झालं. परत काल त्या परिषदेमध्ये असं सांगितलं गेलं आहे की आम्ही म्हणजे बाजीराव दराडे हे तिथं येऊन काम बंद केलं, तसं काही त्यांनी काम बंद करेल नाही. काल नोटिसा पण आल्या होत्या, तर जिथं जे जे लोक तिथं होते ना त्यांना नोटीस आल्या होत्या. माझे वडील होते, मी होतो, आमचे सरपंच होते, परत हे पांडुबाबा पण होते, त्यांना काय नोटीस आल्या नाही. जे तिथं काम बंद करायला नव्हते ना, जे त्यांच्या हाताखाली काम करतात ना, म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहतात ना, त्यांना त्यांनी फक्त नोटिसा देऊन आणि मग कालची परिषद भरवली होती.